नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस याबाबत काही महत्त्वपूर्ण अपडेट्स पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, झेडपी मार्फत एकूण पाच संवर्गाचे निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. यामध्ये विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी कृषी, आरोग्य पर्यवेक्षक, वरिष्ठ सहाय्यक लेखा आणि रिंगमन या पाच संवर्गाचे निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. आणि येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये या संवर्गाची नियुक्ती यादी पण मित्रांनो जाहीर केल्या जाणार आहे. तर आता जे उर्वरित पदाचे निकाल जे आहे हे केव्हा लागणार आहे, तर तसेच ग्रामसेवक, आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक पन्नास टक्के, परिचारिका आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका, तर या पदाची एक्झाम हे केव्हा होऊ शकते, तर बघा संपूर्ण माहिती. बघा मित्रांनो, तीन संवर्गाची गुणवत्ता यादी प्रसिद्ध, कागदपत्राची पडताळणी करून पात्र उमेदवाराची होणार घोषणा. ठीक आहे, तर ज्या विद्यार्थ्याची गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे लवकरच याची कागदपत्र पडताळणी केल्या जाणार आहे आणि निवड यादी पण मित्रांनो त्या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. जिल्हा परिषदेच्या नोकर भरतीसाठी सध्या प्रक्रिया सुरू आहे. मात्र झालेल्या पेपरमधील तीन संवर्गाची गुणवत्ता यादी नुकतीच प्रसिद्ध झाली. पंधरा ते वीस दिवसात निवड यादी प्रसिद्ध होईल. या पाच संवर्गाची गुणवत्ता यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पंधरा ते वीस दिवसाच्या मध्ये तुमची निवड यादी पण या ठिकाणी प्रसिद्ध केल्या जाणार आहे असा अंदाज प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आला आहे. ग्रामसेवक, आरोग्यसेवक पुरुष, महिला, अंगणवाडी पर्यवेक्षक या चार संवर्गाची परीक्षा बाकी आहे. ग्रामसेवक, आरोग्यसेवक आणि अंगणवाडी पर्यवेक्षक या पदाची जी परीक्षा स्थगित करण्यात आलेली आहे पेसा क्षेत्रातील आरक्षणामुळे. तर तीस जानेवारीला या संदर्भात निकाल लागणार आहे, म्हणजे पेसा संदर्भात तीस जानेवारीला निकाल लागणार आहे. तर त्यानंतर तुमची परीक्षा या ठिकाणी होण्याची शक्यता आहे, म्हणजे पंधरा ते वीस फरवरीच्या दरम्यान तुमची परीक्षा या ठिकाणी होऊ शकते. तर विस्तार अधिकारी कृषी, आरोग्य पर्यवेक्षक व विस्तार अधिकारी सांख्यिकी या तीन संवर्गाच्या परीक्षेची गुणवत्ता यादी कंपनीकडून प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर मित्रांनो, झेडपी सांगली मार्फत फक्त या तीन संवर्गाची यादी प्रसिद्ध केलेली आहे. बाकी झेडपी मार्फत पाच संवर्गाची यादी या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे आणि पाच संवर्गाची पण या ठिकाणी निवड यादी या ठिकाणी लवकरच जाहीर केल्या जाणार आहे. तर वीस ते तीस दिवस याला कालावधी लागणार आहे. तर बघा मित्रांनो, अशी होणार प्रक्रिया. गुणवत्ता यादीतील असलेल्या उमेदवाराचे कागदपत्राची पडताळणी करून निकषानुसार पात्र यादी निश्चित केली जाईल. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या जिल्हा निवड समितीसमोर मान्यतेसाठी ही यादी ठेवली जाईल. मान्यता मिळाल्यानंतर निवड यादी प्रसिद्ध होईल. अजून काही संवर्गाची गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली नाही, त्यामुळे या प्रक्रियेला वीस ते तीस दिवसाचा कालावधी लागेल. तसेच दोन ते तीन दिवसात झालेल्या परीक्षेची गुणवत्ता यादीही प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे, अशी माहिती प्रशासनाकडून मिळालेली आहे. तर मित्रांनो, ज्या पदांची परीक्षा झालेली आहे त्याची दोन ते तीन दिवसात गुणवत्ता यादी प्रसिद्ध केल्या जाणार आहे. म्हणजे जे उर्वरित पदे राहिलेले आहे, पंचवीस संवर्गापैकी पाच संवर्गाचे निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. बाकी जे उर्वरित पदे राहिलेले आहे म्हणजे वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, स्थापत्य अभियांत्रिकी, स्टेनो यासारखे आणखी काही वीस संवर्ग राहिलेले आहे, त्यांची मित्रांनो गुणवत्ता यादी येणाऱ्या दोन चार दिवसात लागणार आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं ग्रामसेवक, आरोग्यसेवक आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका याचा जो निकाल आहे हा तीस जानेवारीला लागणार आहे पेसा अंतर्गत. जर पेसा अंतर्गत निकाल हा अंतिम लागला तरच तुमची परीक्षा ही फरवरी महिन्यामध्ये होऊ शकते, नाहीतर तुमची आणखी एक्झाम हे पुढे वाढण्याची शक्यता आहे. जर निकाल तीस जानेवारीला लागला, अंतिम निकाल लागला तीस जानेवारीला पेसा अंतर्गत, तरच तुमची एक्झाम ही फरवरी महिन्यात घेतल्या जाणार आहे. संवर्गाची निवड यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. उर्वरित संवर्गाची निवड यादी मित्रांनो सोमवारपासून प्रसिद्ध केल्या जाणार आहे. आज, उद्या, परवा हे तीन दिवस सुट्टी धरून घ्यायची, तर सोमवारपासून कंटिन्यू या ठिकाणी निवड यादी उरलेल्या पदांची प्रसिद्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, तर याबद्दल आणखी काही अपडेट आला त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ महत्त्वाचा होता शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.